तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकामगारांना 12,000 रुपये इथं मिळणार आहे. बांधकामगारांना पेन्शन योजना, तर त्याचं नवीन GR इथं आलेलं आहे. तर आता तुम्हाला 12,000 रुपये मिळणार आहे. अर्ज, कागदपत्रे, पात्रता व अटी या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीकृत जे काही ज्यांनी नोंद केलेल्या तर अशा कामगारांना निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती इथं विहित करण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे. 19 जून 2025चा हा GR इथं आलेला आहे. तर आता बांधकामगारांना इथं 12,000 रुपये इथं मिळणार आहे. तर त्या अर्जाचा नमुनासुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर निवृत्तीवेतन योजनेचे पात्रता व निकष आहे. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किमान 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकामगार सदर योजनेत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र असतील. तर दोघंजणं जर तुम्ही काम करत असाल बांधकामगारामध्ये तर तुम्ही दोघं यासाठी पात्र ठरणार आहे. त्याचप्रमाणे याचे जे काही निकष आहेत तर या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. GR कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे त्याबद्दल. त्यानंतर इथं आल्यानंतर मंडळाकडे नोंदणीची एकूण वर्ष तर 10 वर्ष दरवर्षी मिळणारे निवृत्तीवेतन, तर 10 वर्ष जर असेल तर 50% म्हणजे 6,000 रुपये, 15 वर्ष जर असेल तर 75% म्हणजे 9,000 रुपये, 20 वर्ष जर असेल तर 100% म्हणजे 12,000 रुपये, जे की बांधकाम कामगारांना इथं आता मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे आता तुम्ही यामध्ये 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष काम केलेले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही किती वर्ष इथं काम केलेले आहे. त्यानंतर यासाठी तुम्हाला निवृत्तीवेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धती कशा पद्धतीने आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या मंडळाकडे नोंदणीकृत काम करणारे जे काही सर्व आहेत तर या वेबसाईटवरती तुम्हाला येऊन तुमचे अर्ज इथं सादर करायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे, आधार कार्ड लागणार आहे, जन्म पुरावा, त्यामध्ये तुम्ही शाळेची TCसुद्धा दिलीच चालेल, बँक खाते म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही जे काही रिटायरमेंट घेतलेले आहे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला एक मिळते, निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र, ते तुम्हाला इथं लागणार आहे. जेवढा काही एवढ्या बाबी आहेत ते तुम्हाला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे अधिकाऱ्याकडून तुम्हाला एक दाखलासुद्धा घेणे आहे. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर याची कारवाई कशा पद्धतीने होणार आहे, जिल्हा अधिकारी, त्यामध्ये कक्ष प्रमुख, लेखा अधिकारी, जे की तुम्हाला सदस्य वगैरे दिलेले आहेत. त्याचप्रमाणे खाली आल्यानंतर इथं बांधकाम कामगाराचे निवृत्ती अर्ज, तर इथं सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. बांधकाम कामगाराचे नाव तुम्हाला इथे द्यायचं आहे. बांधकाम कामगाराचा नोंदणी क्रमांक, जे की तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळतो ते लागणार आहे, ते टाकायचं आहे. अर्जाचा क्रमांक टाकायचा आहे, जन्मतारीख टाकायचं आहे, वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्याची दिनांक, म्हणजे तुम्हाला आता 60 वर्ष पूर्ण झालेले आहे तिची दिनांक टाकायची आहे. प्रथम नोंदणी दिनांक झाल्याचा दिनांक म्हणजे तुम्ही जेव्हा प्रथम नोंदणी केलेली होती बांधकामगाराची ते तारीख टाकायची आहे. प्रथम नोंदणी झालेल्या जिल्ह्याचे ठिकाण म्हणजे नोंदणी कुठे केली होती ते ठिकाण टाकायचं आहे. आता तपशील तुम्हाला इथं भरायचा आहे. तर इथं दिनांक तुम्हाला इथे द्यायचा आहे, जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. बँकेचा तपशीलमध्ये सर्वप्रथम बँकेचं नाव लिहायचं आहे, कोणती बँक आहे, स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक आहे. खाते क्रमांक लिहायचा आहे, IFSC code इथं लिहायचं आहे. त्याचप्रमाणे इथून जे की तुम्हाला हो किंवा नाही इथं द्यायचं आहे, हे तुम्ही सविस्तर वाचून इथं हो किंवा नाही इथं करायचं आहे. बांधकामगाराचे नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र जे की तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचं आहे, जिथून तुम्ही रिटायरमेंट झालेली आहे बांधकामगाराची, जिथून तुम्ही काम करत होता तिथून हे शिफारस प्रमाणपत्र त्यांच्याकडून भरून घ्यायचं आहे. नाव वगैरे येईल, इथं तुमचा क्रमांक येईल, किती वर्ष रोजी पूर्ण झाले ते येईल, वर्ष येईल, किती वर्ष तुम्ही काम केलेलं आहे, त्यांचा सही शिक्का तुम्हाला इथं मिळून जाईल. त्याचप्रमाणे इथं प्रमाणपत्रसुद्धा एक दुसरं दिलेलं आहे, तेही सुद्धा त्यांच्याकडूनच इथं प्रमाणपत्र घ्यायचं आहे तुम्हाला. निवृत्ती क्रमांक प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला तेच भरून देतील, तर त्याची तुम्ही दक्षता लेखा अधिकाऱ्याकडून हे जे सर्टिफिकेट आहे याच्यावरती सही शिक्का घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे बांधकाम कामगाराला जर तुम्ही निवृत्ती पेन्शन योजनेसाठी पात्र ठरला तर तुम्हालासुद्धा 12,000 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करून घ्या. तर अशा कार्यपद्धतीने ते होणार आहे, पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं, जे की तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला त्यांचे साईन इथं घ्यायचे आहे. तर इथं तुम्हाला 10 वर्ष असेल तर 6,000, 15 वर्ष जर असेल तर 9,000, 20 वर्ष असेल तर 12,000 रुपये याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर अशाच व्हिडिओजसाठी आणि अपडेटसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.